मे एकोणीसशे सत्तर बरदानाथ शर्मा, जे गुवाहाटीचे डेप्युटी इन्स्पेक्टर ऑफ पोलीस होते, ते आपल्या घरापासनं, गुवाहाटीपासनं जवळजवळ सहा तासाचा प्रवास करून धुब्री या गावामध्ये पोहोचतात.
ओके.
ह्याचं कारण एकच असतं की त्यांना त्यांच्या बहिणीला भेटायचं असतं. ते त्यांच्या बहिणीच्या घरापाशी जातात आणि घरात त्यांना हसतं खेळतं कुटुंब दिसतं, पण ते त्यांच्या बहिणीचं नसतं.
अरे बापरे!
त्या घरात राहणारी लोकं, तिथली एकंदर वातावरण त्यांना इतकं अनोळखी असतं, जे त्यांना एका धक्क्यासारखं बसतं, कारण काही महिने आधीच त्यांनी स्वतः त्यांच्या भाच्यांना तिकडे पोहोचवलेलं असतं.
वेगळीच फॅमिली असते तिथे.
अख्खी वेगळी फॅमिली असते.
हो.
बरदानाथ शर्मा ना त्यांना ओळखत होते ना ती फॅमिली बरदानाथ शर्मांना ओळखत होती.
हं.
त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण तीन महिने आधी याच घरामध्ये त्यांच्या बहिणीचा हसता खेळता परिवार राहत होता. असं काय घडलं या तीन महिन्यात ज्याची कल्पनाही बरदानाथ शर्मा यांना नव्हती. पण एक विचित्र घटना अशी घडली की म्हणजे ते स्वतः जेव्हा दुबरीला गेले त्याच्या तीन महिने आधी अचानक एक दिवस उपेंद्रनाथांनी त्यांच्या दोन मुली ज्या शिकत होत्या त्यांना परत बोलवून घेतलं की आपण फिरायला जाऊया.
हं. ओके.
जे थोडं विचित्र होतं. याचं कारण असं आहे की नाही, परीक्षेच्या ऐन तोंडावर त्यांना बोलवून घेतलेलं. युजली अकॅडमिक्सच्या बाबतीत इतका आग्रही असणारा माणूस परीक्षा जाऊ देत आपण फिरायला जाऊया असं म्हणणं हे थोडं बरदानाथांना पण विचित्र वाटत होतं.
हो. म्हणणं हो.
त्यामुळे सुरुवातीला त्यांनी म्हटलं की नको ह्यांना जायला, पण त्यांनी आग्रह केला. याचं कारण ते नुकतेच रिटायर झालेले, दोन फेब्रुवारीला रिटायर ते झालेले आणि चौदा फेब्रुवारीच्या सुमारास जेव्हा वसंत पंचमीचा काळ तिकडे सुरू होता तेव्हा यांना बोलवून घेतलं.
अच्छा. हं.
पण नवीन रिटायर झालाय, त्यांना पण कोप करता येत नसेल किंवा त्यांनाही वाटत असेल की आता फायनली रिटायर झालो आपण, आपल्या परिवाराबरोबर राहूया.
थोडा वेळ घालवू.
ह्या सगळ्या विचारांनी परीक्षा जरी तोंडावर आली असली तरी बरदानाथ स्वतः त्या दोन मुलींना बस स्टॉप पर्यंत सोडून गेले, जिथून त्यांनी गुवाहाटी ते धुब्री असा प्रवास केला.
हं.
पण दुर्दैवाने ही त्यांची आपल्या भाच्यांबरोबर झालेली शेवटची भेट होती.
ओके.
त्याच हसत्या खेळत्या घरामध्ये आता संपूर्ण वेगळा परिवार बघून त्यांनी ठरवलं की ह्या घटनेच्या आपण मुळाशी जायला पाहिजे.